नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज थाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि N T P C, Welspun New Energy, N H P C, Renew Hydro Power, T H D C India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारनं नुकतंच सामंजस्य करार केले आहेत. यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं हे विक्रमी करार करण्यात आले आहेत. त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट विजा निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस होण्यास मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॉट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या वतीने उद्योक्ता इंटरस्कूल स्पर्धेचा गुणगौरव सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलचे संस्थापक रवींद्र फाटक यांच्या प्रमुख उपस्थितीत व यांच्या हस्ते हा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या वतीने इंटरस्कूल स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. यंदाचं हे चौथे वर्ष असून विद्यार्थ्यांचं मनोधैर्य वाढावं तसेच त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या वर्षापासून या स्पर्धेला उद्योक्ता अर्थात प्रोत्साहन हे नाव देण्यात आलंय. दरवर्षी या स्पर्धेत ठाणे तसेच मुलुंड परिसरातील अनेक शाळा सहभागी होत असतात. यावर्षी एकूण चौदा शाळांनी सहभाग घेतला होता. विविध प्रकारच्या वीस स्पर्धांमध्ये तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचं प्रात्यक्षिके सादर केले आहेत. यामध्ये चित्रकला, नृत्य, वक्तृत्व स्पर्धा, ग्रीटिंग कार्ड मेकिंग अशा अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यावेळी सहभाग घेऊन आपली कला सादर केली आहे. ही स्पर्धा तीस ऑगस्ट रोजी संपन्न झाली असून शुक्रवारी या स्पर्धेचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी शिवसेना उपनेते, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलचे संस्थापक रवींद्र फाटक, संस्थेचे सदस्य सुरेश कडू तसेच शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेसाठी सेकंडरी विभाग प्रभारी मुख्याध्यापिका दुर्गा गुप्ता, प्रायमरी विभाग मुख्याध्यापिका रेखा पाटील, प्री प्रायमरी इन्चार्ज किशोरी कुलकर्णी, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या एकत्रित सहकार्यानं या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे करण्यात आलं.
अ, नमस्कार, मी Missus Rekha Patil, Oxford English School primary विभागाची मुख्याध्यापिका आहे. आम्ही शाळेच्या परिसरात, अ, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या परिसरात उद्योता हा इंटरस्कूल कॉम्पिटिशन कंडक्ट केला होता तीस ऑगस्ट रोजी आणि त्याचाच पुरस्कार वितरण सोहळा आज आम्ही घेत आहोत. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ चौदा ते पंधरा शाळांनी मुलुंड आणि ठाण्याचा भाग घेतला होता, सहभाग घेतला होता. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याच्यासाठी शाळांकडून आम्ही त्यांचे आभार मानतो. जवळजवळ अडीचशे मुलं पार्टिसिपेट झाली होती वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स मध्ये, वक्तृत्व स्पर्धा, mono act, dance, greeting card making, colouring, drawing. खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आज आम्ही शाळेचे फाउंडर मिस्टर रवींद्र फाटक सर जे आहेत, त्यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार वितरण केलेले आहे.
घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी विविध उपाय योजले जात आहेत. त्याचा परिणाम नागरिकांना लवकरच दिसू लागेल. आज असलेल्या परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी तातडीच्या आणि दीर्घ मुदतीच्या उपाययोजना हाती घेण्यात येत असल्याचं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. घोडबंदर रोडवरील वाहतुकीच्या समस्यांबाबत तोडगा काढण्यासाठी महापालिका मुख्यालयात शुक्रवारी सायंकाळी बैठक झाली. या बैठकीस आमदार प्रताप सरनाईक, घोडबंदर रोड येथे राहणाऱ्या नागरिकांचे प्रतिनिधी, पोलीस उपायुक्त दीपक शिरसाट, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, शहर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह वाहतूक पोलीस, महापालिका, metro, M M R D A, सार्वजनिक बांधकाम यांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. या बैठकीत नागरिकांनी अवजड वाहनांच्या वेळा, रस्त्याची स्थिती, सेवा रस्त्यावरील पार्किंग, हातगाड्या, सिग्नल यंत्रणा, लेन मार्किंग, फ्लायओव्हरची स्थिती, वाहतुकीचे नियम मोडणारे नागरिक या आदी समस्या मांडल्या आहेत. या समस्यांमुळे नागरिकांचे, विशेषतः शाळकरी मुलांचे होणारे हाल होत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. आमदार प्रताप सरनाईक यांनीही नागरिकांच्या समस्यांना दुजोरा दिला. त्याचबरोबर घोडबंदर रोडवरील अवजड वाहतूक बंद व्हावी यासाठी भविष्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे राज्य सरकारमार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पांची माहिती यावेळी नागरिकांना दिली. तसेच अवजड वाहनांच्या वेळा पाळणं आणि बेकायदा पार्किंग थांबवणं यावर पोलिसांनी काटेकोर अंमलबजावणी करावी असेही सरनाईक म्हणाले. नागरिकांनी घेतलेल्या पुढाकाराबद्दल सरनाईक यांनी त्यांचे आभार मानले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्यातील समस्यांबाबत अतिशय संवेदनशील आहेत. घोडबंदर रोड येथील समस्येची त्यांना कल्पना आहे, ते त्याबद्दल सातत्याने निर्देश देत असतात. आताही गणपती विसर्जनापूर्वी सगळे रस्ते, फ्लायओव्हर हे खड्डेमुक्त करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं आहे.
घोडबंदर रोडवर सातत्याने जी वाहतूक कोंडी होत होती त्या वाहतूक कोंडीमुळे त्या परिसरात राहणारे नागरिक खूप त्रासलेले होते, ग्रासलेले होते आणि काल अचानक त्या सगळ्या नागरिकांनी एकत्र येऊन एक कमिटी स्थापन केली आणि त्या कमिटीच्या माध्यमातून मोर्चा काढायचा निर्णय घेतला. सातत्यानं ती लोक डीसीपी ट्रॅफिक, कमिशनर ठाणे आणि यांच्याशी संपर्कात होती, परंतु काही तोडगा निघत नव्हता. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी महापालिका आयुक्त श्री सौरभ राव यांना फोन करून आदेश पारित केले होते की लवकरात लवकर ह्या घोडबंदर रोडवरील ट्रॅफिकची जी समस्या आहे ती नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन लवकरात लवकर सोडवा. आणि आज अतिशय चांगली सकारात्मक बैठक झाली. सर्वप्रथम या मी नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो की शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून आमचं तर हे कर्तव्य आहे, अधिकारी म्हणून सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं पण कर्तव्य असतं, परंतु लोकांनी एकत्र येऊन एक संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून तमाम घोडबंदर वासियांसाठी त्यांनी जो पुढाकार घेतला त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या काही समस्या आहेत त्यावर ताबडतोब तोडगा काढला गेलाय. ज्या काही त्यांच्या मागण्या होत्या ट्रॅफिकला अनुसरून डीसीपी ट्रॅफिक यांनी ताबडतोब त्याच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन आता दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर ज्या ज्या अतिक्रमण किंवा ज्या ज्या रस्त्यावर सर्व्हिस रोडवर वगैरे काही बेकायदेशीररित्या स्टॉल थाटलेले आहेत लोकांनी आणि त्याचबरोबर काही गाड्या पार्किंग करतायत, त्यामुळे ट्रॅफिक जाम होतं, तर त्या काढण्याचे आदेश सुद्धा ताबडतोब आयुक्त ठाणे महापालिका यांनी दिलेले आहेत. आणि काही त्यांनी आमच्या समोर प्रस्ताव दाखल केले की एक लाईन जी आहे ते हेवी व्हेकलसाठी ठेवावी आणि दुसऱ्या लाईन ज्या आहे त्या दुसऱ्या गाड्यांसाठी ठेवाव्या, जेणेकरून ही ट्रॅफिक होणार नाही. त्याचबरोबर घोडबंदर रोड जो वाईड करायचं काम चालू आहे, म्हणजे नऊ नऊ मीटरचा सर्व्हिस रोड घोडबंदर रोडमध्ये समाविष्ट करण्याचं जे काम चालू आहे ते त्वरित करण्यात यावं, जेणेकरून ट्रॅफिक जास्त अजून होणार नाही. गायमुख ते फाउंटन हॉटेल पर्यंतचा जो तीस मीटरचा रस्ता आहे तो साठ मीटरचा करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे, परंतु त्याला सुद्धा अजून गती मिळाली नव्हती, तर ते काम सुद्धा लवकरात लवकर चालू करण्याची विनंती आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना केलेली आहे. त्यामुळे त्यावर सुद्धा तोडगा लवकरात लवकर काढला जाईल.
हमने क्योंकि लगभग एक महीने से हमने इस पर रिसर्च की है और जनता के साथ ग्राउंड एक्टिविटी करने के बाद जो भी फीडबैक्स मिले, जो भी कंडीशंस ट्रैफिक को या रोड को लेके थी, हमने उस पर वर्क किया है और फिर उसको हमने डॉक्यूमेंट करने के बाद एक पूरा का पूरा डॉक्यूमेंट बनाया जिसके लगभग नब्बे परसेंट चीजों को एक्नॉलेज किया गया है और उस पर तीन दिन के अंदर हमें एम ओ एम मिल जाएगा, यानी कि परमिशंस मिल गई है। सबसे इम्पोर्टेंट चीज थी जो ट्रैफिक स्टाफ कम था तो पचास मतलब लगभग डेढ़ सौ स्टाफ को बढ़ाया गया है जो एक्टिवली अब आज से काम चालू कर रहे हैं। पॉट होल्स हो या फिर जो भी कंजेशन के इश्यूज हमने सब कंपाइल किए हैं और जल्द ही लोगों को ये रोड पे दिखेगा।
उच्चभ्रू वर्गात तसेच रेव पार्टीत वापरला जाणारा एम डी एम ए ड्रग्जचा साठा जप्त करण्यात अंमली पदार्थ विरोधी पथकाला यश मिळालंय. या पथकाने धडाकेबाज कामगिरी करत आंतरराज्यीय टोळीतील तिघांना बेड्या ठोकत त्यांच्याकडून तब्बल पंच्याण्णव लाख वीस हजार रुपयांचा चारशे शहात्तर ग्रॅम ड्रग जप्त केलाय. हे ड्रग एक्स्टेसी व मॉली या नावाने ओळखले जात असून क्लब, पबसह एकतीस डिसेंबर सारख्या उच्चभ्रू पार्ट्यांमध्ये सर्रास वापर केला जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मुंब्रा येथील फॉर्च्यून नाईट्स अपार्टमेंट परिसरात ड्रग्जची विक्री करण्यासाठी काही जण येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून आंतरराज्यीय टोळीतील तरबेज बक्षी याला ताब्यात घेतलंय. त्याची झडती घेतली असता पोलिसांना त्याच्याकडून चारशे शहात्तर ग्राम एम डी एम मिळालंय. त्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात साठा कोठून आणला याचा तपास केला असता त्याने राजस्थान येथील एजाज खान उर्फ पठाण यांच्याकडून आणला असल्याचं समोर आलंय. त्यानुसार पोलिसांनी एकाला विरार येथील एका हॉटेलमधून अटक केली आहे. तर या दोघांवर याआधी देखील अशा प्रकारचे अनेक गुन्हे दाखल असून त्यांच्या साथीदाराचा शोध सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे.
पोलीस आयुक्तालय अ, गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाला एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगानं A C P Dhanaji Kshirsagar, senior P I Rahul Maske साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्या ठिकाणी मुंब्र्यात ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये एक आरोपी अरेस्ट करण्यात आला, तब तबरेज अबू जाफर बक्षी, राहणार विरारचा आहे, पालघरचा. याच्याकडून आपल्याला चारशे शहात्तर ग्रॅम एम डी एम ए हा पदार्थ आपण अ, हस्तगत केला. याची मार्केट रेट आहे पंच्याण्णव लाख वीस हजार असा त्याचा मार्केट रेट आहे. तर अ, हा जो आरोपी आहे, याच्यावरून माहिती मिळाल्यानंतर आपण एजाज शेख खान उर्फ पठाण हा राहणारा राजस्थानचा आरोपी विरारमधून आपण त्याला अरेस्ट केलेला आहे. तर याच्यामध्ये अतिशय चांगलं काम अ, अंमली पदार्थ विरोधी पथक यांनी, त्यांचे सिनियर पी I Rahul Maske आणि त्यांची पूर्ण team, A P I Jagdish Gavit, P S I Dipesh Keni, P S I Rajendra Nikam आणि त्यांची पूर्ण टीमने या ठिकाणी केलेला आहे. याचा सुद्धा तपास आणखीन चालू आहे. याच्यामध्ये हा अ, जो एम डी एम ए पदार्थ जो हस्तगत झाला, हा कुठं तयार झाला, कुठून तो आलेला आहे, याचाही तपास चालू आहे. आणि आणखीनही या प्रकारचे गुन्हे जे अगोदर घडलेले आहेत, याची त्याच्यामध्ये या आरोपींची काय इन्व्हॉल्वमेंट आहे का, त्याचाही तपास या ठिकाणी चालू आहे.
आरोपींचं बॅकग्राऊंड काय?
त्याच्यामध्ये काय आरोपीवरती गुन्हे दाखल, दोन्ही आरोपीवरती विरुद्ध अ, गुन्हे दाखल आहेत. आणखीन ही आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.